नमस्कार, मी अमोल लोंढे, राष्ट्रीय मांग गारुडी क्रांती सेनेचा राष्ट्रीय महासचिव. दिनांक 29 तारखेला यवत या ठिकाणी मांग गारुडी वस्तीवर काही जातीवादी लोकांनी हल्ला केला आणि या ठिकाणी आम्ही आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय विष्णू आप्पा बोडके यांच्या घरावर तो हल्ला करण्यात आला. तो भ्याड हल्ला होता. त्या हल्ल्याचा खऱ्या अर्थानं पहिल्यांदा मी या ठिकाणी निषेध करतो. आम्ही वस्तीमध्ये आज भेटण्यासाठी आलो. तिथली परिस्थिती पाहिली तर अतिशय मांग गारुडी जातीमध्ये त्या वस्तीमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. इतका क्रूर पद्धतीचा हल्ला या ठिकाणी या वस्तीवर करण्यात आला. त्याचं कारण असं होतं की काही टोळीचं युद्ध झालं, काय मारामारी झाली असतील, ते घराच्या बाहेर झाली, पण त्या घटनेमध्ये यांचा मुलगा होता की नाही हे माहिती पण नाही, पण तो तिथून गेला हेच राग डोक्यामध्ये धरून या लोकांनी एका गरीब कुटुंबावर रात्रीच्या अंधारामध्ये काही 10-15 लोकं येऊन, मुलं मोटरसायकलवर येऊन त्या ठिकाणी हल्ला केला आणि तो हल्ल्यामध्ये त्यांच्या घरावर दगडफेक करण्यात आली. त्यांना, त्यांच्या महिलांना घरातून बाहेर ओढून मारहाण करण्यात आली, छोट्या मुलांना मारहाण करण्यात आली, वयोवृद्ध लोकांनासुद्धा मारहाण करण्यात आली. त्याच्यामध्ये विष्णू आप्पा बोडके यांनासुद्धा मारहाण करण्यात आली. खऱ्या अर्थानं हा एक समाजाला लागलेला कलंक आहे. अशा लोकांवर कठोरातली कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. यवत पोलीस स्टेशनमध्ये आम्ही PI साहेबांना बोललो आणि DYSP साहेबांशी माझं फोनवर बोलणं झालं. याच्यामध्ये आमच्या लक्षामध्ये असं आलं की पोलीस स्टेशनमध्ये, यवत पोलीस स्टेशनमध्ये योग्य पद्धतीने गुन्हे दाखल केलेले आहेत, पण खऱ्या अर्थानं त्या गुन्ह्याची अंमलबजावणी किंवा ते गुन्हे दाखल करणं हा उद्देश नाही, तर या जातीवाद्यांना खरा आळा बसला पाहिजे. कारण आम्ही पाहत आहोत की 1.5-2 महिन्यापूर्वी याच यवत पोलीस स्टेशनमध्ये काही पत्रकारांवर पाटस या ठिकाणी हल्ला केला. जातीय मानसिकतेतूनच तो हल्ला झाला होता. यातून मला एक तुम्हाला सांगायचं आहे की पोलीस स्टेशनचा एक दरारा किंवा त्या पोलिसांचा एक जो छाप असती, दहशत असती, जे गुन्हेगारांवर दहशत हवी ती राहिलेली दिसत नाही. आणि त्यातल्या त्यात ॲट्रॉसिटीचे वारंवार या ठिकाणी गुन्हे होतात.
असं व्हायला नको की या यवतचा बीड असा व्हायला नको, कारण महाराष्ट्रामध्ये बीडसारखं एक प्रकरण फार मोठ्या प्रमाणात गाजत आहे. तरीसुद्धा इथली जातीवादी लोकं काही शांत बसायला तयार नाही. आम्हाला बोडके कुटुंबाकडून अशी माहिती मिळाली की कालच्याला पोलीस स्टेशनमध्ये ते आले असताना कोण संबंधित तो गुन्हेगारांचा काही नातेलग आहे त्याचं नाव त्यांना माहीत नाही. त्यांनी पोलिसांसमोर यांना दादागिरीची भाषा केली, दमदाटी केली, तू कुठं कामाला आहे, तुला बघतो, तुला जिवंत सोडणार नाही. जातीवर जाऊन त्यांनी शिव्यागाळ केली. म्हणजे ही जी मजूरपणा आहे, ही मस्ती आहे, ही मस्ती या जातीवाद्यांना आली कुठून याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि मी राष्ट्रीय मांग गारुडी क्रांती सेनेच्या वतीनं, मी राष्ट्रीय महासचिव या नात्यानं मी पोलिसांना आणि DYSP साहेबांना खास करून विनंती करणार आहे, प्रेमपूर्वक आव्हान करणार आहे की या घटनेची दखल स्वतः आपण तिथं येऊन व्हिजिट केली पाहिजे, दखल घेतली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. एकही व्यक्ती तो अटक नाही आहे, 10-12 लोकं त्याच्यामध्ये आहे, एकही व्यक्ती त्याच्यामध्ये अद्याप अटक नाही आहे. त्या सर्वच्या सर्व लोकांना अटक झाली पाहिजे, तत्काळ अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर जे काही गुन्हे दाखल केलेले आहेत ॲट्रॉसिटी अंतर्गत त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना जेल झाली पाहिजे आणि या सर्व घटनेची DYSP साहेबांनी दखल घेतली पाहिजे. या लोकांना जामीन कसल्याही पद्धतीचा गेटजामीन मिळता कामा नये याचीसुद्धा व्यवस्था पोलिसांनी केली पाहिजे, अशी आमची प्रमुख या ठिकाणी मागणी आहे. आणि जर येत्या 24 तासामध्ये या संबंधित सर्व आरोपींना जर अटक झाली नाही तर आम्ही राष्ट्रीय मांग गारुडी क्रांती सेनेच्या वतीनं आपल्या DYSP दालनाच्या बाहेर हलगीनाद आंदोलन करू, याची आपण दखल घ्यायची.